काल जे सर आले, मी त्यांचं नाव नाही घेणार, त्यांनी झापझाप झापलं मला. मी ऐकून घेण्याचं काम केलं आणि मी हा स्माईल दिले.
आता मी सांगतो ना, म्हणून ते राहिलं, मी मान्य केलं, मी दिलगिरी व्यक्त केली, अजून काय केलं पाहिजे?
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी एक प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, ते म्हणजे गिरीश महाजन यांचं प्रकरण. गिरीश महाजन हे एका ठिकाणी भाषण करायला गेले होते. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी त्या ठिकाणी सर्व नेत्यांचे, महापुरुषांचे नावं घेतली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव नाही घेतलं. ही गोष्ट तिथे उपस्थित असणाऱ्या माधवी जाधव यांच्या ती लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी थेट कसलाही विचार केला नाही, आपली नोकरी जाईल किंवा आपलं पद जाईल किंवा आपल्याला आता या ठिकाणी नोकरीवरनं काढून टाकलं जाऊ शकतं, असा कसलाही विचार त्यांनी केला नाही आणि त्यांनी थेट त्याच ठिकाणी गिरीश महाजन यांना प्रश्न विचारायला सुरुवात केलं. त्यांनी त्या ठिकाणी थेट घोषणाबाजी करायला सुरुवात केली आणि त्यांनी दाखवून दिलं, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला कोणी विसरत असेल जाणून बुजून किंवा त्यांचा अपमान करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही भीमसैनिक त्याला सोडणार नाही, हे त्यांनी दाखविण्याचं काम केलं. हे प्रकरण झालं आणि त्यानंतर सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात जे आहेत त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. माधवी जाधव यांचे त्या ठिकाणी घोषणाबाजी करताना किंवा त्याचसोबत गिरीश महाजन यांना प्रश्न विचारतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर झालं काय की हे प्रकरण सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात गाजलं. परंतु त्यानंतर जे आहे गिरीश महाजन यांच्याकडे पत्रकार गेले, त्यांनी त्यांना प्रश्न विचारले आणि गिरीश महाजन यांनी थेट त्या ठिकाणी माफी मागितली. माफी मागत असताना त्यानंतर त्यांनी पुन्हा एक शब्द वापरला की आता मी माफी मागितली, आणखी काय करू, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्यानंतर ज्या मित्रांनो हे प्रकरण शांत होतं ना होतं तोच माधवी जाधव यांच्या घरी त्यांच्या काही वरिष्ठ अधिकारी गेले, वरिष्ठ कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि घरी जाऊन माधवी जाधव यांना झापण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी आता काल लोकमतला मुलाखत देत असताना त्या ठिकाणी त्यांनी खळबळजनक असा आरोप केला की त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झापण्यात आलेला आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.